मराठा महासंघाच्या वतीने आज पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. सर्वप्रथम उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना तुम्ही आज वेळ काढून मराठा महासंघाच्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद. महाराष्ट्र राज्य सरकारने नव्यानं HSC board तिची शिक्षण प्रणाली होती ती बंद करून त्याला एक नवीन पर्याय म्हणून सीबीएसई पॅटर्नचा अभ्यासक्रम अवलंबन करण्याचा निर्धार आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी घेतलेला आहे. सीबीएसई पॅटर्न आता जे काही महाराष्ट्र राज्याच्या वतीने इतर संस्थेच्या वतीने राबवलं जात आहे त्यामध्ये आपल्या सर्वांचे स्फूर्तिस्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो इतिहास आहे या इतिहासाबाबत खूप त्रोटक आणि कमी शब्दांमध्ये तो इतिहास मांडण्यात आलेला आहे. खरं तर महाराष्ट्रासाठी ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. केवळ 68 शब्दांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास मांडण्याचा त्यांनी जो काही घाट घातलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास अद्वितीय आहे. तो 68 शब्दात नाही तर 68,000 कोटी पानांमध्ये बसेल इतका मोठा असताना आज सीबीएसई पॅटर्नमध्ये जो काय छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान झालेला आहे त्याबाबत अखिल भारतीय मराठा महासंघानं आवाज उठवलेला आहे आणि या संदर्भात आज आपल्याला संबोधित करणार आहेत. या पत्रकार परिषदमध्ये सचिनजी आडेकर, अनिलजी ताडगे, आबा जगताप, सुपेकर आणि आमच्या जयश्रीताई साळुंके आणि म्हस्केताई आज इथे उपस्थित आहेत. तर प्रथम आपल्याला सचिनजी आडेकर संबोधित करतील.
नमस्कार, जय जिजाऊ. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने नवीन सीबीएसई बोर्डची प्रणाली शिक्षणासाठी या वर्षीपासून लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भात आम्ही ज्यावेळेस सीबीएसई पॅटर्नच्या इतिहासाचे पुस्तकं पाहिली त्याच्यामध्ये आमच्या असं लक्षात आलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास केवळ 68 शब्दांमध्ये या ठिकाणी त्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. संपूर्ण मराठा साम्राज्याचा इतिहास त्यांनी केवळ 1.5 पानामध्ये त्या ठिकाणी अंतर्भाव केलेला आहे. मुळातच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्याच्यामध्ये केवळ 68 शब्द हे लिहिले गेलेले आहेत. वास्तविक सीबीएसई पॅटर्न हा दिल्लीच्या धर्तीवर आणि देशाच्या धर्तीवर तयार केलेला अभ्यासक्रम आहे आणि त्यांनी ते माहिती घेतल्यानंतर असं कळलं की संपूर्ण भारताचा आणि जगाचा इतिहास त्याच्यामध्ये दाखवायचा आहे, म्हणून त्यांनी केवळ प्राथमिक म्हणून थोड्या शब्दांमध्ये मराठ्यांचा इतिहास त्याच्यामध्ये घेतला. वास्तविक परिस्थिती अशी आहे की जेव्हा इंग्रजांनी हा देशावर राज्य केला आणि ताबा घेतला त्यावेळेस त्यांनी मराठ्यांच्याकडून हा ताबा घेतलेला आहे, भारताचा मोगलांकडून ताबा घेतलेला नाहीये. त्यामुळे मराठ्यांचा इतिहास हा देशावर राज्य करणाऱ्यांचा इतिहास होता. मराठ्यांमुळे या देशामध्ये हिंदू जगला, मराठ्यांच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमामुळे या ठिकाणी अखंड हिंदुस्थान हा साबित राहिला. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एवढ्या कमी शब्दामध्ये सीबीएसई पॅटर्न असताना तोच पॅटर्न जर राज्य सरकार म्हणजे युती सरकार जर इथे लागू करणार असेल तर त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. या ठिकाणी आमची शिक्षण मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना विनंती असेल की त्यांनी या सीबीएसई पॅटर्न मधला अभ्यास करावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि मराठ्यांचा इतिहास हा पूर्णपणे त्याच्यामध्ये येईल अशा पद्धतीने त्याच्यामध्ये बदल करावा आणि मगच हा सीबीएसई पॅटर्न महाराष्ट्रामध्ये लागू करावा. कारण येणाऱ्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराज हे जर ६८ शब्दांमध्ये कळाले तर छत्रपती शिवाजी महाराजांवर या जगामध्ये अनेक देश आज देखील युद्ध करून अभ्यास करतायत, त्याच्यावर त्याचं पाणी फेरलं जाईल. येणाऱ्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आणि मराठ्यांचं कर्तृत्व हे कळणार नाही. त्यामुळं काही झालं तरी सीबीएसई पॅटर्नचा अभ्यास हा राज्य सरकारने करायला पाहिजे आणि त्यानंतरच तो लागू करावा. त्याच्यामध्ये अजून काही आक्षेपार्ह गोष्टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे फक्त दोन ओळीमध्ये इतिहास सांगितला आणि मुद्दामून जाणून बुजून चितपावन ब्राह्मण असलेल्या पेशव्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी पूर्ण कारभार पाहिला आणि पुणे ही राजधानी केली. वास्तविक पाहता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर सातारा ही जी रायगड नंतर सातारा ही राजधानी झाली आणि सातारा राजधानी असताना पुण्यातून कारभार पाहिला जायचा देशाचा. पुणे ही राजधानी पेशवे म्हणायचे. भारत किंवा जगामध्ये कुठेही पुणे ही राजधानी पेशव्यांच्या काळात होती असं कोणी म्हणत नाही. राजधानी ही साताराच होती आणि साताऱ्याच्या गादीच्या अंतर्गतच पेशवे हे काम पाहत होते. मुळात पेशवे हे छत्रपतींचे सेवक होते. त्यामुळे त्यांच्या पुढे जाऊन, छत्रपतींच्या पुढे जाऊन बाजीराव पेशव्यांचा इतिहास हा मोठा असला तरी तो छत्रपतींच्या नावावर चालत होता, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. या सीबीएसई पॅटर्न मध्ये मुद्दामून जाणून बुजून मराठ्यांचा इतिहास छोटा दाखवून चितपावन ब्राह्मण असलेल्या पेशव्यांचा इतिहास मोठा आहे असं म्हणणं हे सुद्धा हे जातीयवादाला खतपाणी देण्यासारखं आहे आणि हा पॅटर्न असाच असा लागू करण्याला आमचा त्यामुळेच विरोध आहे. आणि आम्ही राज्य सरकारला बाबत आता आम्ही निवेदन देऊन राज्य सरकारला भेटणार आहोत. त्यातून जर राज्य सरकारने या गोष्टी ऐकल्या नाहीत तर आम्ही सीबीएसईचा पॅटर्न महाराष्ट्रात लागू होऊन देणार नाही. ही संपूर्ण सीबीएसई पुस्तकं आम्ही जाळून टाकू, पण विद्यार्थ्यांपर्यंत खोटा इतिहास मराठ्यांचा पोचून देणार नाही, एवढीच या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो.
आता सीबीएसई पॅटर्न हा संपूर्णपणे केंद्र शासनाच्या अखत्यारीत असलेला एनसीईआरटी या संस्थेच्या वतीने याचा अभ्यासक्रम ठरवला जातो. आता याबद्दल आमचं काही दुमत नाहीये की बाबा बदलत्या काळाप्रमाणे सीबीएसई पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रात लागू केलेला आहे, मुलांच्या भवितव्याचा याच्यात विचार केला गेलेला आहे, काही हरकत नसावी यासाठी. परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलचा इतिहास आणि महाराष्ट्रातील नवीन पिढीच्या विद्यार्थ्यांना शिकवण्याची गरज आहे. ह्या सगळ्या गोष्टींची आंतरराष्ट्रीय स्तरावरती नोंद घेतलेली असताना याबद्दल आपण आपली भूमिका जर घेणार नसेल तर खरं तर आपले जे राजकीय पुढारी आणि नेते आहेत त्यांच्यासारखे नतद्रष्ट या महाराष्ट्रात कोणी सापडणार नाहीत.
आणि याच्यावरती जर कोणतंच ठोस पाऊल जर शिक्षण मंत्र्यांनी घेतलं नाही तर शिक्षण मंत्र्यांच्या घराच्या बाहेर मराठा महासंघ असतील, मराठा समाजाच्या इतर संघटना असतील, या रस्त्यावरती उतरून यासाठी आंदोलन करतील. कारण आमच्यासाठी सर्वात सर्वोच्च आहेत ते आमचे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्यापेक्षा या महाराष्ट्रात कोणीही मोठं असू शकत नाही. संपूर्ण देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे ते तुम्ही सांगायला इतकी मनाची एक प्रकारची हे दाखवत आहात, त्याच्यामध्ये कंजूसी दाखवत आहात, हे अतिशय निंदनीय आहे. आणि यासाठीच खरं तर आम्ही आज ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. या माध्यमातूनच मी सांगेन शिक्षण मंत्र्यांना की तुम्ही वेळीच याबद्दल बदल करा, अशा सूचना तुम्ही एनसीईआरटी ला या संस्थेला तुम्ही द्या आणि याच्यात बदल करून घ्या. बदल जर झाला नाही तर याबाबत तीव्र आंदोलन या शिक्षण मंत्र्यांच्या घराच्या बाहेर आम्ही करणार आहोत.
संपूर्ण जगात छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास केला जातो. बऱ्याच युनिव्हर्सिटींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास त्यात इन्क्लूड केलेला आहे. परंतु ज्या देशात छत्रपती शिवाजी महाराजांचा सुपुत्र जन्मला त्या देशातलं सीबीएस बोर्ड शिवाजी महाराजांचा इतिहास का टाकू शकत नाही? लहान मुलांना कसा काय कळणार छत्रपती शिवाजी महाराज कोण आहे? आणि मराठा महासंघांनी ह्या बाबतीत 4 ते 5 महिन्यापूर्वी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांना देखील निवेदन दिलेलं आहे की सीबीएसई बोर्डात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विद्यार्थ्यांना समजण्यासाठी असे निवेदन 5-6 महिन्यापूर्वी दिल्लीत आमचे सरचिटणीस यांनी दिलेलं आहे मराठा महासंघातर्फे. तरी पण सीबीएस बोर्डनी किंवा शिक्षण मंत्र्यांनी त्याची दखल घेतली नाही. त्याचा आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघ मराठा क्रांती मोर्चा तीव्र शब्दात निषेध करत आहे.
आता या संदर्भात आम्ही काय केलं, आम्ही पुस्तकाचा शोध घेतला आणि ते पानं शोधून काढली जे आपल्या सगळ्यांना दिले की जेवढा इतिहास लिहिलेला आहे मराठा समाजाबद्दलचा तो एवढाच फक्त पॅराग्राफमध्ये दिलेला आहे. त्यात सुद्धा बाजीराव पेशव्यांचा आणि पेशव्यांबद्दल त्याच्यामध्ये उल्लेख जास्त केलेला आहे आणि केवळ छत्रपती झालेल्या घराण्यातल्या फक्त त्यांचे जन्मतारखा लिहिलेल्या आहेत. हे सर्व आम्ही पुरावे आता गोळा करून नवीन सीबीएसई पॅटर्न बद्दल माहिती घेऊन मग मुख्यमंत्र्यांनी शिक्षण मंत्र्यांना निवेदन देणार आहे. पण ज्या पद्धतीने राज्य सरकारने सीबीएसई पॅटर्न लागू करणार म्हणून सांगितलं याचा त्यांनी आधी अभ्यास का नाही केला? छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास किती आहे आणि काय आहे हे जर त्यांनी त्या सीबीएसई पॅटर्न मध्ये पाहिलंच नव्हतं तर तसाच्या तसा सीबीएसई पॅटर्न महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचा निर्णय हा त्यांनी केवळ दिल्ली पुढे झुकण्यासाठी घेतला का, हा असा प्रश्न आहे. आणि गुजरात पुढे झुकण्यासाठी त्यांनी महाराष्ट्राला कमी लेखण्यासाठी, छत्रपतींना कमी लेखण्यासाठी हा निर्णय घेतला का, असा आमचा त्यांना सवाल असणार आहे. पण आम्ही देखील आता यामध्ये पूर्ण पाठपुरावा करून 50% तरी छत्रपतीमध्ये संपूर्ण इतिहासाच्या त्यांचा जो सीबीएसई पॅटर्न आहे त्यामध्ये 50% छत्रपती आणि मराठ्यांचा इतिहास असावा अशी आमची भूमिका त्यांच्या पुढे आम्ही मांडणार आहोत.
पण सर, याच्या अगोदर स्टेट बोर्डाचं जर आपण पुस्तक बघितलं, त्याच्यामध्ये फक्त चौथीच्या ह्याच्यातच महाराजांचा इतिहास आहे. त्याच्यावर तुम्ही कधी म्हणजे आक्षेप घेतला नाही, कारण तुम्ही आता म्हणताय 50% सीबीएसईच्या ह्याच्यामध्ये असलं पाहिजे, मग स्टेट बोर्डाच्या ह्याच्यात पण असलं पाहिजे.
स्टेट बोर्डामध्ये जे चौथीला आहे ते संपूर्ण पुस्तक छत्रपती शिवाजी महाराजांवर, अख्खं पुस्तक इतिहासाचं हे छत्रपती शिवाजी महाराजांवरच आहे. त्यामुळे त्यांचं कर्तृत्व संपूर्ण त्या पुस्तकात त्यांनी चौथीला सुरुवातीला हे केलेले. ह्यांच्या चौथी ते बारावी पर्यंतच्या सीबीएसई पॅटर्न मध्ये केवळ एवढा उल्लेख आहे त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा. त्यामुळे आम्ही म्हणतोय की सीबीएसई पॅटर्न मध्ये जो इतिहास लिहिला जाईल महाराष्ट्राच्या, त्याच्यामध्ये 50% इतिहास मराठा समाजाचा असला पाहिजे, छत्रपतींचा इतिहास असला पाहिजे.